pro kabaddi IPL नंतर भारतामध्ये सगळ्यात जास्त पाहिली जाणारी दुसरी लीग. प्रो कबड्डीची सुरुवात 2014 साली झाली. बघता बघता प्रो कबड्डीचे 11 सीझन झाले. प्रो कबड्डीला इथपर्यंत पोहोचवण्यामध्ये हजारो खेळाडूंचा वाटा आहे, त्यामध्येच आपल्या महाराष्ट्रातील खेळाडूंचा देखील मोलाचा वाटा आहे. तर आजच्या व्हिडिओमध्ये प्रो कबड्डीच्या इतिहासामधील आपल्या महाराष्ट्रातील सगळ्यात जास्त रेड पॉईंट घेणारे टॉप 10 रेडर कोणते आहेत ते आपण आजच्या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. तर जराही न वेळ घालवता व्हिडिओला सुरुवात करूया. आपल्या महाराष्ट्रातील टॉप 10 रेडरांच्या लिस्टमध्ये नंबर 10वर येतो धुळे जिल्ह्याचा खेळाडू महेंद्र राजपूत. महेंद्र राजपूत हा प्रो कबड्डीच्या पहिल्या सीझनपासूनच खेळत होता. तो सीझन 1 ते सीझन 4पर्यंत बेंगाल वॉरियर्स कडून खेळत होता. सीझन 1मध्ये बेंगाल वॉरियर्सचा कॅप्टन आपला मराठमोळा खेळाडू नितीन मदने हा होता. महेंद्रने बंगालकडून खेळताना सीझन 1मध्ये 8 मॅचेस खेळत 21 रेड पॉईंट, सीझन 2मध्ये 12 मॅचेसमध्ये 56 रेड पॉईंट, तर सीझन 3मध्ये 8 मॅचेस खेळत 26 रेड पॉईंट घेतले. सीझन 4मध्ये तो बंगालमध्येच होता, परंतु त्याला खेळायला संधी नाही भेटली. पुढे तो सीझन 5मध्ये नव्या टीममध्ये आला, ती म्हणजे गुजरात. गुजरातकडून तो सीझन 5, सीझन 6, सीझन 8 आणि सीझन 9पर्यंत खेळला. गुजरातकडून खेळत असताना सीझन 5मध्ये 17 मॅचेसमध्ये 62 रेड पॉईंट घेतले, तर सीझन 6मध्ये 13 मॅचेस खेळत 30 रेड पॉईंट, तर सीझन 8मध्ये 17 मॅचेस खेळत 65 रेड पॉईंट घेतले. पुढे सीझन 9मध्ये 15 मॅचेस खेळत 54 रेड पॉईंट घेतले. पुढे तो सीझन 10च्या ऑप्शनमध्ये होता, परंतु त्याला कोणत्याही टीमने घेतले नाही आणि तो अनसोल्ड झाला. तेव्हापासून तो प्रो कबड्डीमध्ये दिसला नाही आहे. तर महेंद्र राजपूतने त्याच्या प्रो कबड्डीच्या करिअरमध्ये एकूण 8 सीझन खेळले. या 8 सीझनमध्ये तो फक्त 2च संघांकडून खेळला, तर एक म्हणजे गुजरात आणि दुसरी म्हणजे बेंगॉल. तर त्याने त्याच्या करिअरमध्ये एकूण 94 मॅचेस खेळल्या. तर या 94 मॅचेसमध्ये 294 रेड पॉईंट घेतले. यामध्ये त्याने 4 सुपर 10 आणि 13 सुपर रेड देखील मारल्या. तर महेंद्र राजपूत हा आपल्या महाराष्ट्रातील रेडरांच्या लिस्टमध्ये नंबर 10च्या स्थानी येतो. नंबर 9वर येतो पुणेरी पलटणचा स्टार रेडर आकाश शिंदे. आकाश शिंदे हा सीझन 8मध्ये पुणेरी पलटणमध्ये आला आणि तो तेव्हापासून पुणेरी पलटणकडूनच खेळतोय. आकाशने सीझन 8मध्ये फक्त 3च मॅचेस खेळल्या, कारण की नवीन खेळाडू असल्यामुळे त्याला जास्त संधी नाही भेटली. तर त्या 3 मॅचेसमध्ये त्याने 9 रेड पॉईंट घेतले, परंतु त्याचं प्राईम सीझन ठरलं ते म्हणजे सीझन 9. सीझन 9मध्ये त्याला एकूण 22 मॅचेस खेळायला भेटल्या. त्या 22 मॅचेसमध्ये त्याने 142 रेड पॉईंट घेतले. पुढे सीझन 10मध्ये 13 मॅचेस खेळत 58 रेड पॉईंट आणि आता सीझन 11मध्ये एकूण 19 मॅचेस खेळत 93 रेड पॉईंट घेतले. त्याने आतापर्यंत त्याच्या करिअरमध्ये एकूण 4 सीझन खेळले आहेत. या 4 सीझनमध्ये 57 मॅचेस खेळत 256 रेड पॉईंट घेतले आहेत. यामध्ये त्याने 9 सुपर 10 आणि 8 सुपर रेड देखील मारले आहेत. तर आकाश शिंदे हा आपल्या महाराष्ट्रातील रेडरांच्या लिस्टमध्ये नंबर 9च्या स्थानी येतो. नंबर 8वर येतो तो म्हणजे निलेश साळुंके. निलेश साळुंके याचं प्रो कबड्डीमध्ये सीझन 3मध्ये पदार्पण झालं ते म्हणजे पुणेरी पलटणकडून. युवा खेळाडू असल्यामुळे त्याला त्या सीझनमध्ये जास्त संधी नाही भेटली. एकूण त्याने 7 मॅचेस खेळत 10 रेड पॉईंट घेतले.
पण त्याला खरी ओळख दिली ती म्हणजे तेलुगू टायटन्सने. तो सीझन 4, 5, 6 हे तेलुगूकडून खेळला. सीझन 4मध्ये तेलुगूकडून एकूण 15 मॅचेस खेळत 62 रेड पॉईंट घेतले. पण त्यांनी खरी धुमाकूळ केली ती म्हणजे सीझन 5 आणि सीझन 6मध्ये. सीझन 5मध्ये 21 मॅचेस खेळत 105 रेड पॉईंट घेतले, तर सीझन 6मध्ये 19 मॅचेस खेळत 85 रेड पॉईंट घेतले. पुढे तो सीझन 7मध्ये जयपूरमध्ये आला आणि जयपूरकडून 19 मॅचेस खेळत 71 रेड पॉईंट घेतले. पुढे सीझन 8च्या तो ऑप्शनमध्ये होता, परंतु त्याला ऑप्शनमध्ये कोणत्याही टीमने घेतले नाही आणि तेव्हापासून निलेश हा आपल्याला प्रो कबड्डीमध्ये दिसला नाही आहे. तर निलेश साळुंकेने एकूण त्याच्या करिअरमध्ये 5 सीझन खेळले आहेत. या 5 सीझनमध्ये 81 मॅचेस खेळत एकूण 318 रेड पॉईंट घेतले आहेत. यामध्ये त्याने 5 सुपर 10 आणि 10 सुपर रेड मारले आहेत. तर निलेश साळुंके हा नंबर 8च्या स्थानी येतो. नंबर 7च्या स्थानी आहे मुंबईकर पंकज मोहिते. पंकज मोहिते हा सीझन 7मध्ये पुणेरी पलटणमध्ये आला आणि तो तेव्हापासून पुणेकडूनच खेळतोय. त्याने त्याच्या पहिल्या सीझनमध्ये प्रो कबड्डीमध्ये धुमाकूळ केली. त्याने सीझन 7मध्ये 16 मॅचेस खेळत 110 रेड पॉईंट घेतले. यामध्ये त्याने 3 सुपर 10 आणि 4 सुपर रेड देखील मारल्या. पुढे सीझन 8मध्ये त्याला फक्त 7च मॅच खेळायला भेटल्या. या 7 मॅचेसमध्ये त्याने 23 रेड पॉईंट घेतले. सीझन 9मध्ये 18 मॅचेस खेळत 60 रेड पॉईंट घेतले, तर सीझन 10मध्ये 22 मॅचेस खेळत 110 रेड पॉईंट घेतले आणि आता सीझन 11मध्ये 22 मॅचेस खेळत 116 रेड पॉईंट घेतले. तर पंकजने आतापर्यंत त्याच्या करिअरमध्ये एकूण 5 सीझन खेळला आहे. या 5 सीझनमध्ये एकूण 80 मॅचेस खेळत 390 रेड पॉईंट स्कोअर केले आहेत. यामध्ये त्याने 10 सुपर 10 आणि 16 सुपर रेड देखील मारले आहेत. पंकजने डिफेन्समध्ये देखील कमाल केला आहे. त्याने डिफेन्समध्ये एकूण 32 टॅकल पॉईंट घेत 3 सुपर 10 देखील त्याच्या नावावर आहेत. नंबर 6वर येतो खूप कमी वेळात प्रो कबड्डीमध्ये आपले नाव गाजवणारा मराठमोठा खेळाडू, तो म्हणजे अस्लम इनामदार. अस्लम इनामदार हा सुद्धा आकाश शिंदेसोबत सीझन 8मध्ये पुणेरी पलटणमध्ये जुडला होता. अस्लमने त्याच्या पहिल्याच सीझनमध्ये धुमाकूळ केली होती. सीझन 8मध्ये 23 मॅचेस खेळत एकूण 169 रेड पॉईंट घेतले होते. यामध्ये त्याने 5 सुपर 10 आणि 7 सुपर रेड देखील मारल्या होत्या. सीझन 9मध्ये 17 मॅचेस खेळत 138 रेड पॉईंट घेतले होते, तर सीझन 10मध्ये 23 मॅचेस खेळत 142 रेड पॉईंट घेतले होते. त्या सीझनला पुणेरी पलटण चॅम्पियन देखील बनली होती. अस्लमचं हे प्रदर्शन पाहून त्याची भारतीय टीममध्ये देखील निवड झाली आणि त्याने भारताकडून देखील खूपच चांगलं प्रदर्शन केलं. सीझन 11मध्ये अस्लम फक्त 7च मॅच खेळू शकला. या 7 मॅचमध्ये त्याने एकूण 31 रेड पॉईंट घेतले, कारण की त्याला सीझन 11मध्ये दुखापत झाली आणि त्या दुखापतीमुळे तो पूर्ण सीझन 11 खेळू शकला नाही. तर अस्लम हा सीझन 12मध्ये कमबॅक करेल आणि पुणेरी पलटण पुन्हा एकदा चॅम्पियन बनेल.
तर असलमने आतापर्यंत त्याच्या करिअरमध्ये एकूण 4 सीझन खेळले आहेत. या 4 सीझनमध्ये 70 मॅचेस खेळत एकूण 480 रेड पॉईंट घेतले आहेत. यामध्ये त्याने 12 सुपर 10 आणि 9 सुपर रेड देखील मारले आहेत. असलम हा एक ऑलराऊंडर खेळाडू आहे आणि त्याने डिफेन्समध्ये देखील पॉईंट घेतले आहेत. त्याने एकूण डिफेन्समध्ये 65 टॅकल पॉईंट घेतले आहेत आणि त्याच्या नावावर एक हायफाय देखील आहे. पुढचा खेळाडू आहे नंबर 5 वरचा रत्नागिरीचा अजिंक्य पवार. अजिंक्य पवारने आपल्या स्पीडमुळे आणि चपटपणामुळे प्रो कबड्डीमध्ये एक वेगळंच नाव निर्माण केलं आहे. प्रो कबड्डीमध्ये त्याची एंट्री झाली ती म्हणजे सीझन 6मध्ये जयपूरकडून. त्याने आपल्या करिअरच्या पहिल्या सीझनमध्ये खूपच चांगलं प्रदर्शन दाखवलं. एकूण 17 मॅचेस खेळत त्याने 71 रेड पॉईंट घेतले. तर सीझन 7मध्ये 14 मॅचेस खेळत 19 रेड पॉईंट घेतले. पण अजिंक्यला खरी ओळख दिली ती म्हणजे तमिळ थलायवासने. तो सीझन 8च्या ऑप्शनमध्ये होता आणि त्याला तमिळने ऑप्शनमध्ये घेतले आणि त्याने त्या सीझनला धुमाकूळच केली. सीझन 8मध्ये तमिळकडून 18 मॅचेस खेळत 108 रेड पॉईंट घेतले. यामध्ये त्याने 5 सुपर 10 देखील मारले. पुढे सीझन 9मध्ये देखील तमिळने त्याला रिटेन केले आणि सीझन 9मध्ये 22 मॅचेस खेळत 130 रेड पॉईंट घेतले. त्याचं तसंच प्रदर्शन त्याने सीझन 10मध्ये सुद्धा दाखवलं. सीझन 10मध्ये 21 मॅचेस खेळत 124 रेड पॉईंट घेतले. पुढे तो सीझन 11च्या ऑप्शनमध्ये आला आणि त्याला घेण्यासाठी खूपच टीमांनी बोली लावली, परंतु शेवटी बँगलुरू बुल्सने 1 कोटीच्या वरती बोली लावत त्याला आपला संघामध्ये घेतले. परंतु सीझन 11मध्ये अजिंक्यचा फॉर्म हा डाऊन झाल्यासारखा वाटतोय, पण काही हरकत नाही, याचे खूपच काही रिझन असू शकतात, कारण की तो सीझन 6 पासून खेळतोय, त्याच्यानंतर इंजरीज वगैरे होत असतात म्हणून त्याचं खेळणं थोडं डाऊन झालं आहे. परंतु त्याने आता रेल्वेजकडून खूपच चांगलं प्रदर्शन दाखवलं आहे. तर त्याने त्या सीझनला म्हणजे सीझन 11ला एकूण 17 मॅचेस खेळत 62 रेड पॉईंट घेतले होते. अजिंक्यने त्याच्या करिअरमध्ये आतापर्यंत एकूण 6 सीझन खेळले आहेत. या 6 सीझनमध्ये त्याने 192 मॅचेस खेळत 514 रेड पॉईंट घेतले आहेत. यामध्ये त्याने 12 सुपर 10 देखील मारले आहेत. तर अजिंक्य हा आपल्या महाराष्ट्रातील खेळाडूंच्या लिस्टमध्ये नंबर 5च्या स्थानी येतो. नंबर 4वर येतो तो म्हणजे लेजंड खेळाडू हनुमान उडी स्पेशलिस्ट काशीलिंग अडके. काशीलिंग अडके सरांबद्दल आपण एक स्पेशल व्हिडिओ देखील बनवला आहे. जर तुम्ही तो व्हिडिओ पाहिला नसेल तर या व्हिडिओनंतर तो व्हिडिओ तुम्ही पाहू शकता. काशीलिंग अडके हा प्रो कबड्डीच्या पहिल्या सीझनपासूनच खेळत होता. तो सीझन 1 ते सीझन 4 पर्यंत दबंग दिल्लीकडून खेळला. दबंग दिल्लीकडून सीझन 1 मध्ये 14 मॅचेस खेळत 113 रेड पॉईंट घेतले. तर त्याने पहिल्या सीझनमध्ये 5 सुपर 10 देखील मारले होते. पुढे सीझन 2 मध्ये 14 मॅचेस खेळत 114 रेड पॉईंट घेतले. सीझन 2 मध्ये काशीलिंग हा सगळ्यात जास्त रेड पॉईंट घेणारा खेळाडू देखील होता.
पुढे सीझन 3मध्ये 11 मॅचेस खेळत 75 रेड पॉईंट घेतले. तर सीझन 4मध्ये 13 मॅचेस खेळत 78 रेड पॉईंट घेतले. पुढे तो सीझन 5मध्ये अनुप कुमारच्या यू मुंबामध्ये आला. यू मुंबाकडून 20 मॅचेस खेळत 114 रेड पॉईंट घेतले. पुढे सीझन 6मध्ये बेंगलुरू बुल्समध्ये आला. बेंगलुरू बुल्समध्ये पवन सैरावत, रोहित कुमार यांसारख्या खेळाडूंमध्ये खेळला. तर बेंगलुरूकडून त्या सीझनमध्ये 20 मॅचेस खेळत 67 रेड पॉईंट घेतले. त्या सीझनला बेंगलुरू बुल्स चॅम्पियन देखील बनली होती. तर काशीलिंग हा एकूण 6 सीझन खेळला. या 6 सीझनमध्ये 92 मॅचेस खेळत 561 रेड पॉईंट घेतले. यामध्ये 15 सुपर 10 आणि 23 सुपर रेड देखील मारल्या. तर काशीलिंग सर हे एक लेजंड खेळाडू आहेत. त्याबद्दल तुम्हाला काय वाटतं खाली कमेंटमध्ये लिहा. तर काशीलिंग सर हे या लिस्टमध्ये नंबर 4च्या स्थानी येतात. नंबर 3वर देखील एक लेजंड खेळाडू आहे, तो म्हणजे रिशांक देवाडिगा. रिशांक देवाडिगा हा सुद्धा पहिल्या सीझनपासूनच प्रो कबड्डीमध्ये होता. तो सीझन 1 ते सीझन 4पर्यंत यू मुंबाकडून खेळला. पहिल्या सीझनमध्ये 16 मॅचेस खेळत 64 रेड पॉईंट घेतले. तर सीझन 2मध्ये 13 मॅचेस खेळत 44 रेड पॉईंट घेतले. सीझन 3मध्ये 16 मॅचेस खेळत 106 रेड पॉईंट घेतले. तर सीझन 4मध्ये 14 मॅचेस खेळत 70 रेड पॉईंट घेतले. पुढे सीझन 5मध्ये रिशांक हा नव्या टीममध्ये आला, म्हणजे UPमध्ये आला. UPकडून सीझन 5, 6 आणि 7 खेळला. UPकडून खेळताना सीझन 5मध्ये 21 मॅचेस खेळत 175 रेड पॉईंट स्कोअर केले. यामध्ये त्याने 5 सुपर 10 आणि 12 सुपर रेड देखील मारल्या. सीझन 6मध्ये 23 मॅचेस खेळत 100 रेड पॉईंट घेतले. तर सीझन 7मध्ये 18 मॅचेस खेळत 75 रेड पॉईंट घेतले. पुढे सीझन 8मध्ये तो बेंगाल वॉरियर्समध्ये आला आणि बेंगाल वॉरियर्सकडून फक्त एकच मॅच खेळायला संधी भेटली. त्या मॅचमध्ये त्याने एक रेड पॉईंट घेतले. तर रिशांक हा सीझन 9च्या ऑक्शनमध्ये होता, परंतु त्याला ऑक्शनमध्ये कोणत्याही टीमने घेतले नाही आणि तो त्या सीझनला अनसोल्ड झाला आणि तेव्हापासून रिशांक देवाडिगा यांनी खेळायचं बंद केलं आहे. रिशांक देवाडिगा सर हे एक लेजंडरी प्लेअर आहेत आणि ते सध्या कॉमेंट्रीसुद्धा करतात. तर रिशांक देवाडिगा यांनी एकूण त्यांच्या करिअरमध्ये एकूण 8 सीझन खेळले. या 8 सीझनमध्ये त्यांनी एकूण 122 मॅचेसमध्ये 625 रेड पॉईंट घेतले. यामध्ये त्यांनी 11 सुपर 10 आणि 25 सुपर रेड देखील मारल्या. नंबर 2वर हा त्यांचा टीममेट येतो, तो म्हणजे श्रीकांत जाधव. श्रीकांत जाधव याचं प्रो कबड्डीमध्ये पदार्पण झालं ते म्हणजे सीझन 3मध्ये. तो सीझन 3 आणि सीझन 4 हा बेंगाल वॉरियर्सकडून खेळला. वॉरियर्सकडून खेळताना सीझन 3मध्ये 5 मॅचेस खेळत 10 रेड पॉईंट, तर सीझन 4मध्ये देखील 5 मॅचेस खेळत 7 रेड पॉईंट घेतले. त्यांना सीझन 5मध्ये अनुप कुमारची टीम you Mumba यांनी घेतले. यू मुंबाकडून खेळताना 19 मॅचेसमध्ये 86 रेड पॉईंट घेतले. पुढे सीझन 6मध्ये त्याला UP योद्धाने घेतले आणि श्रीकांत जाधव आणि रिशांत देवाडिगा हे दोन्ही UPकडून खेळू लागले. सीझन 6मध्ये श्रीकांतने 25 मॅचेस खेळत 141 रेड पॉईंट घेतले, तर सीझन 7मध्ये 22 मॅचेस खेळत 148 रेड पॉईंट घेतले. सीझन 8मध्ये 23 मॅचेस खेळत 92 रेड पॉईंट घेतले. पुढे सीझन 9 आणि सीझन 10 तो आपल्या पहिल्याच टीममध्ये आला, म्हणजेच बेंगॉलमध्ये आला. बेंगालकडून सीझन 9मध्ये 21 मॅचेस खेळत 123 रेड पॉईंट घेतले, तर सीझन 10मध्ये 15 मॅचेस खेळत 74 रेड पॉईंट घेतले. पुढे सीझन 11मध्ये तो जयपूरमध्ये आला आणि जयपूरकडून फक्त 6 मॅच खेळायला भेटले, तर या 6 मॅचमध्ये त्यांनी एकूण 11 रेड पॉईंट घेतले. श्रीकांत जाधवने आत्तापर्यंत एकूण 9 सीझन खेळले आहेत. या 9 सीझनमध्ये 141 मॅचेस खेळत 692 रेड पॉईंट घेतले आहेत. यामध्ये त्यांनी 16 सुपर 10 आणि 18 सुपर रेड देखील मारले आहेत. तर भावांनो, आपल्या महाराष्ट्रातील सगळ्यात जास्त रेड पॉईंट घेणारा खेळाडू कोणता आहे ते पाहण्याआधी तुम्ही जर आपल्या चॅनलवर नवीन असाल तर भावांनो, आपल्या KBD MARATHI या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला देखील एक लाईक करा. भावांनो, तुमच्यासाठी आपल्या मराठी भाषेमध्ये असेच प्रो कबड्डीबद्दल मी व्हिडिओ बनवत असतो, म्हणून आपल्या चॅनलला आता सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला देखील एक लाईक करा आणि तुमच्या कबड्डी बघणाऱ्या मित्रांसोबत हा व्हिडिओ देखील शेअर करा. तर आता पाहूया आपल्या महाराष्ट्रातील सगळ्यात जास्त रेड पॉईंट घेणारा खेळाडू. नंबर 1 वर आहे तो म्हणजे बाहुबली सिद्धार्थ देसाई. सिद्धार्थ देसाई याचं सीझन 6 मध्ये प्रो कबड्डीमध्ये पदार्पण झालं आणि त्याने प्रो कबड्डी लीगच गाजवली. तो सीझन 6 मध्ये यू मुंबामध्ये होता. यू मुंबाकडून एकूण 21 मॅचेस खेळत 218 रेड पॉईंट घेतले. त्याचबरोबर त्याने 12 सुपर 10 आणि 10 सुपर रेड देखील मारल्या होत्या. त्याचं ते प्रदर्शन पाहून सीझन 7 मध्ये तो ऑक्शनमध्ये होता आणि त्याला ऑक्शनमध्ये तेलुगू टायटन्सने एकूण 1 करोड 45 लाख अशी मोठी बोली लावत त्यांनी त्याला आपल्या संघामध्ये घेतले होते. त्या सीझनमध्ये तो सगळ्यात महागडा खेळाडू देखील बनला होता. त्या सीझनमध्ये त्याने तेलुगूकडून एकूण 22 मॅचेस खेळत 217 रेड पॉईंट घेतले होते. पुढे सीझन 8मध्ये त्याला तेलुगूनेच रिटेन केले होते, परंतु सीझन 8मध्ये तो फक्त 3च मॅचेस खेळू शकला, कारण की त्याला दुखापतीमुळे तो फक्त 3च मॅचेस खेळू शकला. त्या 3 मॅचेसमध्ये त्याने 34 रेड पॉईंट घेतले होते. पुढे सीझन 9मध्ये देखील तेलुगूने त्याला रिटेन केले होते आणि सीझन 9मध्ये देखील त्याने खूपच चांगलं प्रदर्शन दाखवत 17 मॅचेसमध्ये 142 रेड पॉईंट घेतले होते. सीझन 10मध्ये त्याला हरियाणा स्टीलर्सने घेतले होते. हरियाणाकडून सीझन 10मध्ये 17 मॅचेस खेळत 84 रेड पॉईंट घेतले होते. त्या सीझनला हरियाणा फायनलमध्ये देखील पोहोचली होती.
सिद्धार्थला सीझन 11मध्ये दबंग दिल्लीने घेतले होते, परंतु दुखापतीमुळे आणि काहीतरी रिझनमुळे तो सीझन 11 पूर्ण खेळू शकला नाही. तर सिद्धार्थने त्याच्या करिअरमध्ये एकूण आतापर्यंत 5 सीझन खेळले आहेत. या 5 सीझनमध्ये एकूण 80 मॅचेस खेळत 693 रेड पॉईंट घेतले आहेत. यामध्ये त्याने 34 सुपर 10 आणि 25 सुपर रेड देखील मारले आहेत. सिद्धार्थने खूपच कमी वेळात प्रो कबड्डीमध्ये एक वेगळं नाव निर्माण केलं आहे. तर सिद्धार्थ देसाई हा सीझन 12मध्ये कमबॅक करेल का? तुम्हाला काय वाटतं खाली कमेंटमध्ये सांगा. तर भावांनो, हे होते आपल्या महाराष्ट्रातील प्रो कबड्डीच्या इतिहासामधील सगळ्यात जास्त रेड पॉईंट घेणारे टॉप 10 खेळाडू. यांमधला तुमचा आवडता खेळाडू कोणता आहे खाली कमेंटमध्ये सांगा आणि असेच प्रो कबड्डीबद्दल व्हिडिओ बघण्यासाठी आपल्या यूट्यूब चॅनलला आत्ताच सबस्क्राईब करा.